नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kalpana's online academy मध्ये. तर मित्रांनो, आज आपण M P S C, PoliceBharti, ग्रामसेवक, Talathi आणि इतर कुठल्याही जगातील स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी पडणारे असे प्रश्न पाहणार आहोत. टक्केवारी या विषयावर आधारित असे काही प्रश्न आहेत जे कुठल्याही एक्झामला सतत दिसतात आणि ते प्रश्न आपण अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि शॉर्ट ट्रिक्सने कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. आता तुम्ही माझ्या मागे एक प्रश्न पाहत असाल. प्रश्न दिलेला आहे पहा, वर्तुळाची त्रिज्या दहा टक्क्यांनी वाढवली असता वर्तुळाचं क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? तर मित्रांनो, हा प्रश्न आपण परीक्षेत पाहिल्यानंतर एकदम गोंधळून जातो की आता या ठिकाणी काय करायचं, वर वर्तुळाचं क्षेत्रफळ वापरायचं, वर्तुळाच्या त्रिज्येचं क्षेत्रफळ वापराय वापरायचं की नेमकं काय करायचं. तर पहा मित्रांनो, असा जर प्रश्न परीक्षेत आला तर या प्रकारचे एवन चार टाईपचे प्रश्न मी तुम्हाला एकाच ट्रिक्सने सांगणार आहे पहा. आणि ट्रिक्स अतिशय सोपी आहे, आपल्याला या ठिकाणी फक्त एवढीच ट्रिक्स वापरायची आहे. पहा, वर्तुळाच्या क्षेत्रफळामध्ये जर वाढ झाली असेल तर दोन यक्स अधिक यक्सचा वर्ग भागाकारामध्ये शंभर. तर पहा, यक्स म्हणजे या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे वर्तुळाच्या त्रिज्येमध्ये झालेली वाढ. तर या ठिकाणी वर्तुळाच्या त्रिज्येमध्ये दहा टक्के वाढ झालेली आहे म्हणून दहाला आपण दोनने गुणून घेऊयात. एक्सचा वर्ग म्हणजे दहाचा वर्ग या ठिकाणी येतो शंभर, भागाकारामध्ये परत शंभर. याला जर तुमचं बेसिक उत्तम असेल तर तुम्ही डायरेक्ट वन स्टेपमध्ये सुद्धा सोडवून रिकामे होऊ शकता, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे पहा. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे म्हणून डीपली समजावून घ्या. दहा एक दहा, दहा गुणुले दोन वीस अधिक डायरेक्ट शंभर भागिले शंभर, शंभरला शंभर कटले, असं कधीच करायचं नाही. तर भागाकारामध्ये शंभर एक शंभर, याचं उत्तर किती येतं, एक हे उत्तर येतं पहा. तर या ठिकाणी वर्तुळाच्या त्रिज्येत जर दहा टक्क्यांनी वाढ झाली असेल तर मित्रांनो क्षेत्रफळामध्ये या ठिकाणी आपल्याला एकवीस टक्क्यांनी वाढ झालेली दिसत आहे. पहा, विदिन पाच सेकंदाच्या आत तुम्ही हा प्रश्न सोडवून रिकामे होऊ शकता. कसे ते पहा. आता हा जर प्रश्न समजला असेल तर इतर प्रश्न तुम्हाला मी प्रॅक्टिससाठी देणार आहे पहा.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी मी काही प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. हे आपल्याला विदिन पाच सेकंदाच्या आत एक प्रश्न सोडवायचा आहे. तर पहा, वर्तुळाची त्रिज्या बारा टक्क्यांनी वाढली असता क्षेत्रफळामध्ये किती टक्के वाढ होईल? बाराची दुप्पट करा चोवीस, बाराचा वर्ग आहे मित्रांनो एकशे चौवेचाळीस, त्याला आपण डायरेक्ट शंभरने भाग देऊयात. आता शंभरच्या तुलनेत असणाऱ्या संख्यांनी भाग कसा द्यायचा, तर एक वरती जेवढे काही शून्य असतील मित्रांनो तेवढे अंक उजवीकडे सोडा आणि डावीकडे डायरेक्ट दशांशाचं चिन्ह द्या, म्हणजे वेगळा भाग देण्याची गरज नाही. इथे शंभरावरती दोन शून्य होती म्हणून मी दोन अंक ॲज it is उजवीकडे सोडून दिली आणि डावीकडे दशांशाचं चिन्ह दिलेलं आहे. जर तीन असतील तर तुम्ही तीनही सोडू शकता. तर पहा, या ठिकाणी माझं उत्तर आलेलं आहे चोवीस अधिक एक पंचवीस, पंचवीस दशांश चौवेचाळीस, म्हणजे पाच सेकंदापेक्षाही तुम्हाला या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यासाठी वेळ लागेल. पस पहा कसा वेळ लागेल तो, तर तीसची दुप्पट आहे साठ आणि तीसचा वर्ग येतो मित्रांनो या ठिकाणी नऊशे, तर आपण डायरेक्ट शंभरने भाग देऊया, आपलं उत्तर येणार आहे या ठिकाणी एकोणसत्तर टक्के. पहा घड्याळी सेकंद लावा, किती सेकंद लागतो तो. पुन्हा पुढची त्रिज्या आहे पहा पंधराने वाढ झालेली, पंधरा गुणुले दोन तीस अधिक पंधराचा वर्ग येतो मित्रांनो या ठिकाणी दोनशे पंचवीस. जर बेरीज केली तर आपलं उत्तर येतं बत्तीस दशांश पंचवीस टक्के. ओके, पहा पुढचा प्रश्न, बावीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे, त्याच्यानंतर पंचवीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. हे दोन प्रश्न मात्र मी तुमच्यासाठी सोडते आणि तुम्हाला दहा सेकंदाचा वेळ देते. शंभर टक्के तुम्ही सुद्धा मला सोडून कमेंटमध्ये सांगणार आहात लगेच. तर पहा बऱ्याच जणांची या ठिकाणी उत्तरं आलेली सुद्धा आहेत. तर असाच पुढचा प्रश्न तुम्हाला समजून घ्यायला आवडेल का? मग सेम असाच आहे पहा, काहीच बदल नाही, फक्त टाईप चेंज केलेला आहे. पहा पुढचा क्वेश्चन आपल्या समोर दिलेला आहे. आता वर्तुळाच्या त्रिज्येमध्ये वाढ होण्याऐवजी घट झालेली आहे मित्रांनो. तर जेव्हा वर्तुळाच्या त्रिज्येमध्ये घट होईल आणि त्या वर्तुळाच्या क्षेत्रफळातील घट विचारली असेल तेव्हा ट्रिक्स तर आपल्याला तीच वापरायची आहे, त्यामध्ये बदल काय करायचा आहे, जिथे प्लस होतं त्याऐवजी आपल्याला फक्त मायनसचं चिन्ह वापरायचं आहे पहा. ओके, काहीच अवघड नाहीये. पहा, जर घट झाली मायनस करा, वाढ झाली प्लस करा. पहा आता पुन्हा दहा एक दहा, दहा दोन्ही वीस आणि वजा एक, वर्तुळाच्या क्षेत्रफळामध्ये झालेली घट आहे मित्रांनो एकोणीस टक्के. पहा वर्तुळाच्या क्षेत्रफळामध्ये कितीने घट झालेली आहे? एकोणीस टक्क्यांनी घट झालेली आहे. समजतंय का? काही अडचण नाही ना? पहा तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये एकदम साध्या सरळ लँग्वेजमध्ये तुम्हाला हे प्रश्न सांगत आहे आणि लगेच तुमच्या मेंदूमध्ये फिट कसे होतील हाही प्रयत्न करत आहे. पहा चला मग याच्यावरील काही प्रॅक्टिससाठी उदाहरणं सोडवूयात. जमतात का पहा. पहा मित्रांनो, काही उदाहरणं दिलेली आहेत मी. त्यापैकी पहिलं आहे वर्तुळाची त्रिज्या बारा टक्क्यांनी कमी झाली तर क्षेत्रफळ किती टक्क्यांनी कमी होईल? तर बघा बाराची दुप्पट करा चोवीस आली, त्याला बाराच्या वर्गाला शंभरने भाग द्या. चोवीस मधून जर एक पॉईंट चौवेचाळीस गेले तर बऱ्याच जणांचं उत्तर हे किती येतं पहा, तेवीस पॉईंट समथिंग येतं, पण ती चूक आपल्याला करायची नाहीये. पहा तर वजाबाकी व्यवस्थित करा, इथे उत्तर येणार आहे आपलं बावीस पॉईंट छप्पन्न टक्के. ओके, तोंडी वजाबाकी करण्याच्या नादात कधी कधी हा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि नेमका आपला पहिला दुसरा पर्याय हा तोच असतो, काय अडचण नाही. पुढचा आणखीन एक सोडवते पहा. आता वर्तुळाची त्रिज्या तीस टक्क्यांनी कमी झालेली आहे. तीसचा वर्ग पुन्हा आहे मित्रांनो नऊशे, शंभरने भाग दिला तर येतात नऊ. माझं उत्तर आलेलं आहे या ठिकाणी साठ मधून जर नऊ गेले तर वर्तुळाच्या क्षेत्रफळामध्ये होणारी घट आहे एकावन्न टक्के. ओके, काही अडचण नाहीये. पहा इतर दोन प्रश्न तुम्हाला मला दहा सेकंदाच्या आत परत एकदा सांगायचे आहेत. पहा मित्रांनो, आशा आहे तुम्हाला प्रत्येक प्रश्न व्यवस्थित समजत आहे आणि याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के होणार आहे. चला मग अशाच प्रकारचा आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला वर्तुळाच्या त्रिज्येमध्ये होणारी वाढ च्या ऐवजी या ठिकाणी दिलेले आहे आपल्याला चौरसाच्या बाजूमध्ये होणारी वाढ. तर मित्रांनो दोन्ही प्रश्न जरी डिफरंट असले तरी त्यांचा सोडवण्याचा क्रायटेरिया मात्र सेम आहे.
कारण जो चौरस आहे, चौरसाचं सुद्धा काय असतं सूत्र जर लक्षात घेतलं तर चौरसाचा अर्थ येतो त्याच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. पहा, तर यासाठी सुद्धा आपल्याला वेगळी कुठलीच ट्रिक्स वापरायची नाहीये. जर वाढ झाली असेल बाजूमध्ये तर सेम ट्रिक्स वापरा. दोन यक्स अधिक यक्सचा वर्ग भागाकारामध्ये शंभर आणि घट झाली असेल तर फक्त प्लसच्या ऐवजी काय वापरायचंय मित्रांनो, मायनस. तर पहा बाजूमध्ये कितीने वाढ झाली आहे, चाळीसने, म्हणून दुप्पट जर केली तर या ठिकाणी येईल मित्रांनो ऐंशी. चाळीसचा वर्ग येतो सोळाशे, शंभरने भाग दिला तर सोळा. पहा एकूण चौरसाच्या क्षेत्रफळामध्ये होणारी वाढ बरोबर उत्तर आहे या ठिकाणी शहाण्णव टक्के. आणि समजा यामध्ये जर घट झाली असती तर आपण या ठिकाणी काय केलं असतं, मायनसचं चिन्ह वापरलं असतं. सोपं आहे का? लक्षात येत आहे सर्वांच्या? नक्की? चला करा मग प्रॅक्टिस. पुढचे प्रश्न मला सोडवून सांगा लगेच काय येतात ते. पहा दोन प्रश्न मी दिलेले आहेत, सोडवा. ओके, काय अडचण नाही. हे चारही प्रकार तुम्हाला व्यवस्थित समजले असं गृहीत धरू. वर्तुळाच्या त्रिज्येत झालेली वाढ, वर्तुळाच्या त्रिज्येत झालेला घट, चौरसाच्या बाजूंमध्ये झालेली वाढ, चौरसाच्या बाजूंमध्ये झालेला घट. कुठलाही प्रश्न येऊ द्या, ट्रिक्स आपली सेम आहे. पहा मग आता पुढचा प्रश्न. तर हा जो प्रश्न आहे हा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि पी सी एस पॅटर्नचा प्रश्न आहे. पहा थोडासा हा प्रश्न किचकट वाटणार आहे, पण व्यवस्थित जर तुम्ही याला समजून घेतलं तर यामध्ये अवघड असं काहीच नाहीये. पहा तर एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये तीन सेक्शन दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक सेक्शनमध्ये किती विद्यार्थ्याची संख्या आहे हे आपल्याला दिले मित्रांनो, पन्नास, साठ आणि ऐंशी अशी संख्या आहे. त्यामध्ये पहिल्या सेक्शनमधील दहा टक्के विद्यार्थी पास झाले, दुसऱ्यामध्ये वीस टक्के पास झाले, तिसऱ्यामध्ये चाळीस टक्के पास झाले. तर आपल्याला आता एकूण तिन्ही सेक्शनमध्ये पर्सेंटेजमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे. ओके, चला माझ्याकडे लक्ष द्या. पहा या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला जर एकूण तिन्ही सेक्शनमधल्या मुलांची बेरीज केली मित्रांनो तर तिन्ही सेक्शनमधल्या एकूण मुलांची बेरीज येणार आहे पन्नास, साठ आणि ऐंशी बेरीज करून पहा किती येते तिन्ही सेक्शनमधल्या एकशे नव्वद येते. ओके, ठीक आहे. तर पहा तिन्ही सेक्शनमधल्या एकूण मुलांची बेरीज येते एकशे नव्वद. आता आपण यांचं पर्सेंटेज काढूयात पहा. तर आपल्याला पहिल्यांदा हे जे पन्नास आहेत, पन्नास पैकी दहा टक्के म्हणजे किती काढायचे, तर इथं मी लिहिते पहा, एकूण पन्नास गुणुले याचे दहा टक्के म्हटलं की तुम्हाला मी पहिल्याच दिवशी सांगितलंय काय करायचे, भागाकारामध्ये शंभर घ्यायचे आहेत. पहा दोन शून्य दोन शून्य कटले, पहिल्या तुकडीमध्ये फक्त पाच विद्यार्थी नापास झालेत पहा. त्यानंतर आपल्याला काढायचं आहे साठचे वीस टक्के भागिले शंभर, साही दोन्ही बारा येतील पहा यामध्ये नापास विद्यार्थी. आणि तिसऱ्यामध्ये आपल्याला काढायचं आहे मित्रांनो ऐंशीचे चाळीस टक्के, तर आठ चोक बत्तीस विद्यार्थी या ठिकाणी नापास झालेले येणार आहेत. आता आपण टोटल संख्या काढलेली आहे एकशे नव्वद, नापास सुद्धा निघालेत बत्तीस आणि बारा, पहा किती येतील बत्तीस आणि बारा चौवेचाळीस, चौवेचाळीस आणि पाच, एकूण विद्यार्थी येत आहेत आपले नापास एकोणपन्नास. पहा एकूण विद्यार्थी संख्या निघाली, नापासची संख्या निघाली आपली एकोणपन्नास. आता आपल्याला पासची संख्या मिळायला या ठिकाणी काही सुद्धा अडचण नाही. तर पास मुलं येणार आहेत पहा आपले एकशे एक्केचाळीस, पण आपल्याला संख्या नकोय तर आपल्याला त्यांचं पर्सेंटेज पाहिजे. पर्सेंटेज जर पाहिजे असेल मित्रांनो तर आपल्याला एक करावं लागेल या ठिकाणी शंभरला टोटल संख्या जर एकशे नव्वद असेल तर पास झालेले आहेत एकशे एक्केचाळीस, तर यांचं शंभराच्या तुलनेमध्ये पर्सेंटेज सांग, तर यांचा तिरकस गुणाकार जर केला आपण तर पहा शंभर गुणाकारामध्ये एकशे एक्केचाळीस भागाकारामध्ये एकशे नव्वद, तर शून्य शून्य कापूया, हा शून्य इकडे आला पहा, पहिला भाग एकोणीस तर तेहतीसाचे सातचा जाईल पहा. त्यानंतर इथं किती होते आपले हा चारशे दहा, तर या ठिकाणी तेहतीस गेले ते एक्केचाळीस मधून, तर उरले या ठिकाणी आठ म्हणजे झाले ऐंशी. पुन्हा एकोणी चोक किती झाले पहा, एकोणी चोक पहा ऐंशी मधून चार काढा, एकोणी चोक शहात्तर. बर आता किती राहिली बाकी आपली, चार राहिली, दशांश द्या आणि शून्य घ्या. त्याच्यानंतर कितीचा भाग जाईल पहा, तर त्याच्यानंतर एकोणी एक एकोणी एकोणी दोन्ही अडोतीस राहिले फक्त आता आपले किती दोन शून्य घ्या, त्याच्यानंतर एकोणी एक एकोणी. तर पहा आपलं जे पासिंगचं पर्सेंटेज आहे मित्रांनो हे येणार आहे आपलं चौऱ्याहत्तर दशांश एकवीस टक्के. किती येणार आहे? चौऱ्याहत्तर दशांश एकवीस टक्के. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, हा पूर्णपणे टी सी एस पॅटर्नचा प्रश्न आहे. म्हणजे इथे तुम्ही तुम्हाला प्रश्न वाचायला, समजून घ्यायला, त्याचं विश्लेषण करायला थोडासा वेळ लागणार आहे. तरीसुद्धा हा प्रश्न जर तुम्ही नियमित सराव करत राहिलात तर सरावाने तुम्हाला अत्यंत सोपा होऊन जाईल. पाहून घ्या एकदा, मग त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूयात. ओके मित्रांनो, काही अडचण नाही इथपर्यंत? पहा, पुढचा अतिशय सोपा, साधा, सरळ प्रकार आणि परीक्षेला शंभर टक्के एका मार्कासाठी तरी पडणारा असा हा प्रकार आहे, जो की परीक्षकांच्या खूप आवडीचा आहे, म्हणून ते नेहमी नेहमी याला लाईक करत असतात. पहा, अ ला ब पेक्षा पंचवीस टक्के गुण जास्त मिळाले तर ब ला अ पेक्षा किती टक्के कमी गुण मिळाले? तर अशाच प्रकारचे जवळपास तीन टाईपचे प्रश्न येतात. पहा, कधी कधी गुण जास्त मिळालेले असतात अ, अ ला ब पेक्षा, कधी कधी अ ला ब पेक्षा पगार जास्त मिळालेला असतो, तर कधी कधी काहीतरी वीज बिल वगैरे असं असतं. पहा, तर प्रश्नाची जी थेरी आहे ती सेम आहे, सोडवण्याचा पॅटर्न सुद्धा सेम आहे, म्हणून तुम्हाला काय करायचंय, एकच ट्रिक्स आणि तिन्ही प्रश्नांसाठी वापरायची आहे. तर इथे काय करायचंय मित्रांनो, वेगळं असं काहीच करायचं नाही. तर बघा, आपल्याला दिले अ ला ब पेक्षा किती टक्के, पंचवीस टक्के गुण जास्त मिळालेले आहेत. तर आपल्याला इथे ट्रिक्स वापरायची, शंभर इंटू यक्स डिवायडेड बाय शंभर प्लस यक्स. जर वाढ झाली असेल तर तुम्हाला प्लस घ्यायचे पहा, जर घट झाली असेल तर याच ठिकाणी तुम्हाला मायनस घ्यायचं आहे. पहा कसं सोडवायचा, शंभरला वीसने गुणून घ्या आणि खाली छेदस्थानी शंभरामध्ये वीस प्लस करा, म्हणजे खाली येतील एकशे वीस. पहा, वीस एक वीस, वीस सक वीसाचे सहा एक सहा, राहिले या ठिकाणी चार, सहा सहा छत्तीस, परत राहतात मित्रांनो चारच, बरोबर आहे. आता हे जे आहे सोळा पॉईंट सहा टक्के हे आवर्ती येत राहणार आहे. तर जवळपास अ ला ब पेक्षा किती टक्के गुण जास्त मिळालेले आहेत, सोळा पॉईंट सहा टक्के गुण जास्त मिळालेले आहेत. सॉरी, कमी मिळालेले गुण काढायचे, तर अ ला जास्त मिळालेत पण आपल्याला ब ला त्या तुलनेत किती कमी मिळालेत हे विचारले, तर ब ला त्या तुलनेत किती कमी मिळालेत, सोळा पॉईंट सहा टक्के गुण कमी मिळालेले आहेत. ओके, पाहून घ्या एकदा.
चला मग असेच पुढचे प्रश्न आहेत का पाहूयात. पहा, जसं की तुम्हाला मी सांगितलं की यामध्ये अशाच पद्धतीचे पण शब्द बदलून प्रश्न येतात. आता इथे प्रश्न तोच आहे, फक्त पगार आलेला आहे आणि या ठिकाणी विजेचं बिल आलेलं आहे. तर हा जो प्रश्न आहे हा सुद्धा व्यवस्थित वाचा, त्याच पद्धतीचा आणि त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. पहा, विजेचे बिल पंचवीस टक्के वाढले तर मूळ खर्चात वाढ न होण्यासाठी किती टक्के वीज कमी वापरावी. तर पहा या ठिकाणी आपल्याला कमीच आलेला आहे. मग पहिला जो प्रश्न आहे तो सुद्धा आपल्याला पाहावा लागेल, कमीचा होता का जास्तचा होता. जर कमी असेल तर पहा ब पेक्षा पण हा जास्तच आहे, तिथं काही अडचण नाही आणि इथे पण जास्तच आहेत. आता इथे आपल्याला विजेचे बिल पंचवीस टक्क्याने वाढले, ओके, तर सगळीकडे वाढत झालेली, त्यामुळे आपल्याला प्लसचं चिन्ह वापरायचं आहे. ओके, पहा शेवटचा प्रश्न आपल्याला शंभरला पंचवीसने गुणून घ्या. या ठिकाणी शंभरला जर पंचवीसने आपण गुणलं तर खालच्या शंभरमध्ये आपल्याला पंचवीस प्लस करावे लागतील, म्हणजे हे होतील आपले एकशे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, वीस टक्के वीज कमी वापरावी लागेल. वरचा प्रश्न तुम्ही सुद्धा सोडवू शकता, उत्तर तर सेमच येणार आहे. पहा वीसला वीसच येणार आहे. तर पहा मित्रांनो, अशाच प्रकारचा एक प्रश्न परत मी तुमच्या समोर आणलेला आहे. हा प्रश्न परीक्षकांच्या खूप आवडीचा असल्यामुळे जेमतेम सर्वच परीक्षांना एकदा तरी टपकलेला असतोच. तर पहा प्रश्न काय आहे, अ ला ब पेक्षा पंचवीस टक्के गुण जास्त मिळालेत, तर आपल्याला विचारलेलं आहे ब ला अ च्या तुलनेत मग किती गुण कमी मिळालेत. तर काय करायचं याला, अशा प्र-, पद्धतीच्या प्रश्नाला सेम ट्रिक्स वापरायची. पहा शंभराला एक्सने गुणायचं आणि भागाकारामध्ये शंभरमध्ये एक्स काय करायचे, मिळवायचेत. पहा तर शंभरला जर आपण एक्सने अर्थात पंचवीसने गुणलं आणि छेदस्थानी शंभरमध्ये पंचवीस म्हणजे एकशे पंचवीस मिळवले, तर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच शंभर, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि शून्याला शून्य. तर बाबा रे, ब ला अ च्या तुलनेत किती गुण कमी मिळालेले आहेत, वीस टक्के गुण कमी मिळालेले आहेत. नाहीतर तुम्हाला म्हणता वाटतं की अ ला पंचवीस टक्के वाढून मिळालेत म्हणजे ब ला त्याच्या तुलनेत पंचवीस टक्के कमी मिळायला पाहिजेत, पण तसं नाही. तर ब ला किती टक्के कमी मिळालेले आहेत, वीस टक्के गुण या ठिकाणी कमी मिळालेले आहेत. तर याबद्दल मित्रांनो प्रश्न हाच, परंतु यामध्ये काही शब्दांची रचना बदलली जाते, जसे की गुणांच्या ऐवजी पगार ॲड केला जातो किंवा मग एवढ्या एवढे विजेचे भाव वाढले तर त्या तुलनेने वीज किती कमी वापरावी असं सुद्धा विचारलं जातं. तर सर्व प्रश्नांचा अर्थ सेमच आणि सोडवण्याची पद्धत सुद्धा सेमच. पहा, तसे प्रश्न मी तुमच्या समोर देते काही. तर यातील दुसरा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, व्यवस्थित वाचून घ्या. जरी तुम्हाला दिसायला वेगळा दिसत असेल तरी सोडवायला मात्र सेमच आहे. पहा, विजेचे बिल पंचवीस टक्क्याने वाढले तर मूळ खर्चामध्ये काय करायची आपल्याला, वाढ न होण्यासाठी वीज कमी वापरायची, तर किती कमी वापरावी? सेम प्रश्न आहे. पहा, शंभर मध्ये काय करा, वीसने गुणा शंभरला. पहा, शंभर गुणाकारामध्ये वीसच आहेत ना, पंचवीस आहेत आणि भागिले एकशे पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच दोन्ही दहा, शून्याला शून्य. किती टक्के वीज कमी वापरावी लागेल आपल्याला? वीस टक्के वीज या ठिकाणी कमी वापरावी लागेल. आता वरचा प्रश्न सोडवणार आहात तुम्ही स्वतः. पहा मित्रांनो, आजच्या क्लासमधील लास्ट बट not least याच प्रकारचा प्रश्न आहे. या ठिकाणी मी तुम्हाला तीन प्रश्न दिलेले आहेत. पहा, तर हे तिन्ही प्रश्न दिसायला जरी वेगळे असले तरी सोडवण्याचा पॅटर्न सेम आहे. मगवाच्या प्रश्नामध्ये गुणांमध्ये वाढ होत होती, आता कमी होत आहे पहा प्रत्येक ठिकाणी. तर आपल्याला इथे एवढंच करायचंय, आपली जी ट्रिक्स होती यामध्ये शंभर गुणुले यक्स जशास तसेच, परंतु छेदस्थानी शंभर प्लस यक्स न वापरता काय करायचंय आपल्याला, शंभर मायनस यक्स करायचं आहे. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आपण पाहूयात. पहा, शंभर गुणुले पन्नास भागिले पन्नास, तर पन्नास पन्नास कटले, आपलं उत्तर आलेलं आहे या ठिकाणी शंभर टक्के. तर पहा, या ठिकाणी खूपच जास्त गुण मिळालेले आहेत, जवळपास निम्मे गुण जास्त मिळालेले आहेत, तरी सुद्धा काही हरकत नाही. राहिलेले दोन प्रश्न याच पॅटर्नने सेम तुम्ही सोडवू शकता. तर आजचा क्लास कसा वाटला, आजचे प्रश्न कसे वाटले आणि ते खरोखरच तुम्हाला समजले का, हे बिनधास्त मला सांगायचं आहे कमेंटमध्ये. आणि अशाच प्रकारचे नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी, आणखीन इझी ट्रिक्सने शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर हे दोन प्रश्न सोडवा आणि कमेंटमध्ये याचं उत्तर मला नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.